भुसावळ शहरातील खडका रोड रजा टॉवर परिसरातील कायम उघडे राहत असलेल्या नाल्यात तीन वर्षीय बालकाचा पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रविवारी दहा मार्च रोजी रात्री आठ वाजता उघडकीस आली. या घटनेमुळे भुसावळ नगरपालिका प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. अर्सलान उर्फ बाबू बिहारी असे तीन वर्षीय मृत चिमुकल्याचे नाव आहे. रविवारी सकाळी अकरा वाजता तो वडिलांसोबत दुकानात आला. खडका रोडवरील बिलाल कांडप मशीन या दुकानाबाहेर खेळत होता. याच ठिकाणी खोल रुंद नाला आहे. अर्सलान हा खेळता खेळता नाल्यामध्ये कधी पडला कोणालाच कळले नाही. अर्धा एक तास झाला तरी अर्सलान हा कुठेच आढळून न आल्यामुळे त्याच्या वडिलांनी शोध घेतला. अखेर सोशल मीडियावर अर्सलान हरवल्याचे वृत्त देण्यात आले. मात्र उशिरापर्यंत देखील काहीच पत्ता लागला नाही. माजी नगरसेवक आशिक खान यांच्या दुकानासमोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता अर्सलान हा खेळता खेळता नाल्यात पडल्याचे दिसून आले. काही नागरिकांनी शिडी लावून खोल नाल्यात उतरून बालकाचा मृतदेह बाहेर काढला. दरम्यान स्थानिक नागरिकांनी भुसावळ नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला असल्याचे दिसून आले.